घरात मृत व्यक्तींचे फोटो लावणारे सावधान. तुम्ही जर तुमच्या घरात मृत आई वडिलांचे किंवा नातेवाईकांचे फोटो लावले असेल तर आत्ता सावध व्हा. आई वडील त्यांच्या मृत्यूनंतर तुम्ही जर घरात फोटो लावला असेल तर कान उघडून ठेवा, ही नीट लक्षपूर्वक माहिती ऐका. मृत व्यक्तींचे फोटो घरात लावणं ही गोष्ट सहज साधी वाटत असली तरी हलक्यात घेऊ नका. ही एक अशी सवय, एक अशी चूक की जिने तुमच्या आयुष्यात किती मोठं नुकसान होतं याची कल्पनाही तुम्हाला येणार नाही. तुम्ही म्हणाल सगळे लावतात, मग त्यांना काही नाही झालं तर आम्हाला कसं काय होईल? पण ही साधारण वाटणारी गोष्ट जी तुम्ही तुमच्या नातेवाईकांच्या आई वडिलांचे जे मृत झाले आहेत त्यांच्या आदरापोटी लावत असाल, पण प्रत्यक्षात तुमच्या आयुष्यात त्याने काय नुकसान होऊ शकतं? तुम्हाला तर नुकसान होतं, तुमच्या पुढच्या पिढीला देखील मोठ्या संकटांना सामोरं जावं लागू शकतं. इतकं मोठं नुकसान, पण ज्याची कल्पना तुम्हाला नसते. आता हा विषय थोडा आध्यात्मिक असल्यामुळे लोक याला अंधश्रद्धा म्हणतात, पण काही शास्त्रज्ञांनी देखील यावर संशोधन केलं आहे आणि या आधुनिक विज्ञानाच्या संशोधनातून या फोटोंविषयी एक महत्वाची माहिती समोर आली आहे. ज्या गोष्टी अध्यात्मात सांगितल्या होत्या, ज्या वास्तुशास्त्रात गरुड पुराणात सांगितल्या होत्या, त्या अखेर खऱ्या ठरल्या आहेत. लक्षात घ्या, आधुनिक विज्ञानाने देखील आता हे सिद्ध केलंय की हे फोटो लावणं तुमच्यासाठी अत्यंत धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे तुम्ही अजिबात दुर्लक्ष करू नका. जर तुमच्या घरामध्ये कुठल्या नातेवाईकांचे, आई वडिलांचे अशा मृत लोकांचे फोटो जर लावले असतील तर हा व्हिडिओ अत्यंत काळजीपूर्वक पहा, कारण की हे फक्त तुमच्या जीवनावर नाही तर तुमच्या पुढच्या पिढीच्या जीवनावर देखील याचा नकारात्मक प्रभाव पडू शकतो. मग नेमकं काय होतं हे फोटो लावल्यानंतर? विज्ञान नेमकं काय म्हणतं? अध्यात्मात याविषयी काय सांगितलेलं आहे? हे फोटो लावायचे तर कोणत्या दिशेला लावायचे, याला कोणत्या माळा घालायचे, यांची विधिवत पूजा कशी करायची, कोणाचे फोटो लावले पाहिजे, कोणाचे नाही लावले पाहिजे, चुकीच्या पद्धतीने हे फोटो जर लावण्यात आले तर तुमच्या आयुष्यावर काय नकारात्मक परिणाम होतो, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. घरामध्ये मृत लोकांचे फोटो लावणं ही एक सामान्य गोष्ट, पण सगळ्यात मोठी चूक, तिचे अदृश्य परिणाम, आयुष्यात होणारे नुकसान कोणाच्याच लक्षात येत नाही. आपण सर्वांनी अनेक लोकांच्या घरात पाहिलं असेल की जेव्हा आई वडिलांचं किंवा कुटुंबातील एखाद्या सदस्याचं निधन होतं तेव्हा त्याच्या आठवणी जपण्यासाठी आपण त्यांचा फोटोंना मोठ्या आदरानं घराच्या भिंतीवर लावतो. कुणी हॉलमध्ये लावतं, तर कुणी पूजा घरात ठेवतं, तर कुणी आपल्या खोलीत बेडरूममध्ये ठेवतं. आता या फोटोला कुणी फुलांची माळ घातलेली असते किंवा माळ घातलेली नसते, कुणी प्लास्टिकच्या माळा घालतं तर कुणी अगदी सोन्या चांदीचे अपहार देखील त्याला घालत असतं. कुठे अगरबत्ती लावलेली असते तर कुठे धूप लावलेली असते, तर कुठे कुठे हे फोटो जमिनीवरच ठेवलेले असतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की अशा फोटोंना लावण्याची योग्य जागा कोणती, योग्य दिशा, योग्य पद्धत कोणती? थोडा वेळ थांबून विचार करा. कधी तुम्ही घराच्या भिंतीवर टांगलेल्या त्या फोटोला नीट पाहिलं आहे का? त्यांच्या डोळ्यात डोकावून जाणून घेण्याचा प्रयत्न तुम्ही केला आहे का की ते तुम्हाला काय सांगू इच्छित आहे? कदाचित नाही. तुम्ही म्हणाल ते फोटो निर्जीव आहेत, पण लक्षात घ्या, हे फोटो लावताना आपल्याला वाटतं की हे आपले होते आणि त्यांची आठवण राहावी म्हणून आपण फोटो लावतो. पण पहा, आध्यात्मिक दृष्टिकोनातून जर पाहिलं तर ते इतकं साधं काम नाही, इतकी साधी गोष्ट नाही. याच्यात थोडी जरी चूक झाली तर तुमच्या आयुष्यात मोठं नुकसान होऊ शकतं. शास्त्र म्हणतं पितृदेवो भव, म्हणजे पित्रांचा दर्जा हा देवापेक्षाही श्रेष्ठ आहे. आई वडील आणि पूर्वज हे फक्त आपले जन्मदाते नाही, तर ते आपला संपूर्ण वंश आणि परंपरेचा पाया आहे. आपल्याला मिळालेली ऊर्जा, आपल्यात असलेले संस्कार हे सर्व पित्राची देण आहे. त्यामुळे त्यांच्या फोटोंना जेव्हा आपण घरात ठेवतो तेव्हा ते फक्त एक स्मृतिचिन्ह राहत नाही, तर तो घराच्या संपूर्ण ऊर्जा चक्रावर परिणाम करू लागतो. मग इथे तोच प्रश्न येतो की फोटो लावणं योग्य की अयोग्य? लावले तर कसे लावायचे, त्यांची पूजा कशी करायची, देवघरात ठेवायचे, बेडरूम मध्ये ठेवायचे, हॉलमध्ये ठेवायचे की ठेवायचेच नाही? काय सांगतं अध्यात्म आणि विज्ञान काय सांगतं? मग ही एक अशी गोष्ट आहे की अशाच एका व्यक्ती व्यक्तीची की जो खूप काळजीत होता, पूज्य गुरुजींच्या आश्रमात जाऊन तो म्हणाला, ही घटना फार विचित्र आहे, पण ही तुम्हाला अध्यात्म आणि विज्ञानाची जोड देऊन या फोटोंविषयी महत्वाची माहिती देणार आहे की ज्यामुळे तुमच्या आयुष्यात काही संकट येणार नाही. आश्रमात जाऊन ती व्यक्ती म्हणतो, गुरुजी आमचं घर खूप सुंदर आहे, सर्व काही ठीक आहे, पण काही केल्या घरात शांतताच राहत नाही. एका मागून एकाला आजार पण येतात, पैसा येतो पण पाण्यासारखा वाहून जातो, टिकतच नाही. माझ्या नोकरीतली प्रगती थांबलेली आहे, मुलं चिडचिडी झाली आहे, घरात एक प्रकारची नकारात्मकता आणि जडपणा जाणवतो. त्या पूज्य गुरुजींनी शांतपणे ऐकून घेतलं आणि एक साधा प्रश्न विचारला, बाळा तुझ्या घरात कुठल्या स्वर्गीय नातेवाईकांचा फोटो लावलेला आहे का? आता हा प्रश्न हा संपूर्ण महाराष्ट्राला हादरा देणार होता, कारण की स्वर्गीय नातेवाईकाचे फोटो लावणं हे कॉमन आहे. त्यांना वाटलं कुणी करणे बाणामध्ये दुसरं काहीतरी सांगतील, पण फोटो विचारण्यामुळे तो व्यक्ती हादरला. त्या व्यक्तीने उत्तर दिलं, हो गुरुजी, आमच्या हॉलमध्ये माझ्या आई बाबांचे मोठे फोटो लावलेले आहेत, आम्ही रोज त्यांना फुलं अर्पण करतो, दिवा लावतो. गुरुजी हसले आणि त्यांनी ते वाक्य असं उच्चारलं की ज्यामुळे या फोटोंविषयी संशोधन सुरू झालं. ते म्हणाले, तुझी तू इथूनच सुरू होते. आता तुम्ही विचार करत असाल की मृत आई वडिलांचे फोटो लावणं चूक कसं असू शकतं? इथे अध्यात्म आणि विज्ञान एकत्र येतात. जेव्हा एखाद्या आत्म्याचा देहांत होतो तेव्हा ती पितृलोकात प्रवासाला निघते, पण आपल्या भावना, आपली आठवण, आपला मोह यामुळे त्यांना पुन्हा पुन्हा या भौतिक जगात आपण खेचत असतो. त्यांच्या फोटोकडे पाहून रडणं, त्यांना सतत तुम्ही का गेलात असं विचारणं, यामुळे त्यांची ऊर्जा या जगात अडकून राहते. आणि जर आपण त्यांच्या फोटोंना चुकीच्या ठिकाणी लावलं तर ती अडकलेली ऊर्जा घरातल्या सकारात्मक लहरीला रोखते आणि त्यामुळे घरात बैचेनी, रोग आणि मानसिक ताणतणाव वाढतो. आतापर्यंत आता आपण अध्यात्माचं त्या गुरुजींनी सांगितलं होतं, पण याविषयी विज्ञान काय म्हणतं? आता तुम्ही मला भूत पिशाच ऊर्जा वगैरे हे सगळं खोटं आहे, पण विज्ञानाने काय सांगितलंय हे ऐकल्यानंतर तुम्हाला धक्का बसणार आहे. एका शास्त्रज्ञांनी याच्यावर अभ्यास केला आणि शेवटी फोटो लावायचे की नाही, योग्य दिशा कोणती, सगळं सांगितलेलं आहे. पहा, अध्यात्म आपण ऐकलंय, पण विज्ञान काय म्हणतंय आधुनिक मानसशास्त्र आणि न्यूरोसायन्स असं सांगतात की आपलं अवचेतन मन म्हणजे आपला सबकॉन्शियस माइंड जो आहे तो चोवीस तास कार्यरत असतो. आपण ज्या वातावरणात राहतो, ज्या गोष्टी पाहतो, त्या थेट आपल्या मनावर परिणाम करतात. हे अध्यात्म नाही, विज्ञान सांगते. लक्षपूर्वक ऐका. एक फोटो हा केवळ कागदाचा तुकडा नाही, तर तो एक एनर्जी अँकर आहे, एक ऊर्जेचा स्रोत आहे, जो तुमच्या भावना, आठवणी आणि विचारांना एका बिंदूवर केंद्रित करतो. जेव्हा तुम्ही मृत व्यक्तींचा फोटो चुकीच्या जागी लावता तेव्हा काय होतं ते लक्षपूर्वक ऐका. पहिली गोष्ट, पूजा घर किंवा मंदिर. आता पहा, जे पूजा घरात किंवा मंदिरात लावतात, पूजा घर हे उच्च ऊर्जांचं जे सकारात्मक केंद्र असतं, इथे आपण देवाशी जोडले जातो, जिथे मोह, माया, दुःख भावना नसतात. पण जेव्हा तुम्ही इथे पित्राचा फोटो लावता तेव्हा तुम्ही तिथे प्रेम, आठवण आणि दुःखाची ऊर्जा आणता. विज्ञानाच्या भाषेत सांगायचं झालं तर दोन वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सी लहरी एकत्र येतात, त्यामुळे एनर्जी कॉन्फ्लिक्ट किंवा ऊर्जेचा संघर्ष निर्माण होतो. यामुळे तुमचं पूजेत मन लागत नाही, एकाग्रता भंग पावते आणि त्या जागेची पवित्रता कमी होते. म्हणून देव आणि पितर यांना एकत्र ठेवू नका. दुसरी गोष्ट, बेडरूममध्ये फोटो लावणाऱ्यांनी पहा, बेडरूम ही विश्रांतीची जागा आहे. इथं आपलं मन, शरीर दिवसाच्या थकव्यातून बाहेर येऊन ऊर्जा मिळवतं. विज्ञान सांगतं की झोपेत आपलं अवचेतन मन सर्वाधिक जागृत असतं. जर तुमच्या डोळ्यासमोर सतत मृत व्यक्तीचा फोटो येत असेल तर नकळतपणे तुमचं मन भूतकाळात जातं, दुःखाच्या आठवणी ताज्या होतात आणि यामुळे झोपेत बेचैनी, वाईट स्वप्न पडणं, सकाळी उठल्यावर थकवा जाणवणं असे परिणाम दिसतात. ही गंभीर ऊर्जा तुमच्या नात्यावर, मानसिक शांततेवर परिणाम करू शकते. तिसरी गोष्ट, मुलांची खोलीमध्ये तुम्ही फोटो लावत असाल तर पहा, मुलांचं मन म्हणजे रिकामा कागद, ते अतिशय संवेदनशील असतात. त्यांच्या खोलीत खेळ, अभ्यास आणि आनंदाची ऊर्जा असायला हवी. तिथे जर तुम्ही पितरांचा गंभीर फोटो लावला तर ती जड आणि दुःखाची ऊर्जा कोवळ्या मनावर परिणाम करते आणि यामुळे मुलांमध्ये आकरण, भीती, अभ्यासात मन न लागणं आणि किंवा एकलकोंडेपणा येऊ शकतो. विज्ञान हेच सांगतंय जे शास्त्र हजारो वर्षापासून सांगत आलंय, एका जागेची विशिष्ट ऊर्जा असते आणि ती संतुलित ठेवणं गरजेचं असतं. मग काय योग्य आहे? फोटो लावायचा की नाही लावायचा? लावला तर कुठे लावायचा, कसा लावायचा, आदर्श कसं असायला पाहिजे? मग प्रश्न इथे येतो की फोटो लावायचा असेल तर कुठं लावायचा? तर घाबरू नका, अत्यंत सोपे आणि सरळ नियम आहे. फोटो कुठं लावा? पहा, पितरांचा फोटो नेहमी घराच्या बैठक खोलीत किंवा हॉलमध्ये लावा. तिथेही तो दक्षिण दिशेला असलेल्या भिंतीवर लावा. त्याचा चेहरा उत्तरेकडे असावा, कारण वास्तुशास्त्र आणि धर्मग्रंथानुसार दक्षिण दिशा यम आणि पितराची दिशा मानली जाते. या दिशेला फोटो लावल्याने त्यांची ऊर्जा योग्यरित्या प्रवाहित होते, त्यांना सन्मान मिळतो, त्यांचे आशीर्वाद थेट आपल्यापर्यंत पोहोचतात. फोटो कुठे लावू नये? पहा, फोटो पूजा किंवा मंदिरात अजिबात लावू नका. देव आणि पितर यांना एकत्र ठेवू नका. बेडरूममध्ये कधीच लावू नका. ती तुमची वैयक्तिक आणि विश्रांतीची जागा आहे. स्वयंपाकघरात, स्वयंपाक ही अग्नी आणि अन्नपूर्णेची जागा आहे, त्यामुळे तिथे लावू नका. मुलांच्या खोल्यात अजिबात लावू नका. घरातील मुख्य दरवाजासमोर तर अजिबात लावू नका, जेणेकरून घरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची नजर त्यावर पडणार नाही. फोटो कसा असावा? फोटोवर कधी धूळ किंवा कोळ्याची जाळी जमू देऊ नका. अस्वच्छ फोटो पित्राचा अपमान मानला जातो. माळ आणि फुलं, फुलावर फोटोवर हार घातला असेल तर तो सुकल्यानंतर लगेच बदला. सुकलेला हार अशुभ मानला जातो. फोटोची अवस्था, फोटोची काच किंवा फ्रेम तुटलेली नसावी. फुटलेला फोटो घरात वाद, अशांती, आर्थिक संकट आणतो. फोटोचा भाव, फोटो नेहमी गंभीर, शांत आणि सौम्य भाव असावा.
हसण्या खिदळण्याचा किंवा पार्टीतला फोटो लावू नका, कारण हे स्मरणस्थान आहे, उत्सवाचं नाही. संख्या. घरात पित्राचे खूप सुरेख फोटो लावू नका. संपूर्ण भीत फोटोने भरू नका. फक्त आई वडील, आजी आजोबांपर्यंत मर्यादित ठेवा. जास्त फोटो म्हणजे जास्त ओझा आणि घरात जडपणा येतो. पितरांचा आशीर्वाद कसा मिळवायचा? रोजची प्रार्थना करा. रोज सकाळी आंघोळ झाल्यावर फोटो समोर उभं राहून त्यांना प्रणाम करा. दीर्घवातीचा दिवा, अगरबत्ती लावा. अमावस्येच्या दिवसाला त्यांच्या नावाने दिवा लावा. श्रद्धा ठेवा. लक्षात ठेवा, फोटो फक्त कागदाचा तुकडा नाही, तर ती तुमच्या आठवणी आणि ऊर्जा आहे. जेव्हा पितर प्रसन्न होता तेव्हा घरात सर्व मंगलमय होतं. मुलांची प्रगती, कुटुंबात प्रेम, व्यापार, नोकरीत यश मिळतं, घरात आरोग्य, समृद्धी नांदते. पण फोटो जर चुकीच्या दिशेला, अस्वच्छ आणि श्रद्धेशिवाय ठेवला तर पित्र अप्रसन्न होतात, पितृदोष सारख्या अडचणी निर्माण होतात, यांचे परिणाम पिढ्यानं पिढ्या भोगावे लागतात. तर आजच्या घरातील पितरांच्या फोटोकडे एकदा बघा, योग्य ठिकाणी आहेत का, योग्य दिशेला, योग्य स्थितीत आहे का ते तपासा. ही एक छोटीशी चूक तुमच्या आयुष्यात मोठी अडचण निर्माण करू शकते आणि नियम पाळले तर सकारात्मक बदल घडू शकते. पितरांची प्रसन्नता ही तुमच्या जीवनातली सगळ्यात मोठी संपत्ती आहे. पितर आनंदी असतील तर तुम्हाला कोणतीही शक्ती रोखू शकत नाही. आशा करतो ही तुम्हाला माहिती नक्कीच आवडली असेल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. धन्यवाद.